तर नमस्कार मित्रांनो, आज आपण कुठं आलोय माहिती आहे का राव? तर एका नामांकित यूट्यूब स्टारच्या सिस्टरकडे आलेलो बरं का, नेहाताईकडे. आणि नेहाताईची आणि योगिताताईची भरपूर कॉमेडीची व्हिडिओ आहे ती आणि ह्यांची भाषा लँग्वेज पण लय भारी आहे राव. ह्यांच्या आवाजावरूनच लोकांना भरपूर हसायला भेटतंय आणि एक एक शब्द असे आहेत ह्यांच्याकडं की शब्द ऐकल्यानंतर पण लय हसायला येते बरं का. आणि मस्त राव ह्यांनी कॉमेडी करते ती बरं का. आज आपण डायरेक्ट बोला की राव, नंबर एक आवाज आहे राव.
बापरे, माझा आवाज चांगला आहे. चांगला आहे का आवाज माझा?
आणि ह्यांची ती शॉर्ट व्हिडिओ जी असते ती का नाही कॉमेडीची केलेली, ती तर बघायला इतकी मजा येते ना राव, एकदम भारी भारी वाटतंय. आणि ganesh shinde ही तर तुम्हाला माहितीच असतील राव, यूट्यूब स्टार, भयानक स्टार मोठा एकदम आपल्या महाराष्ट्रातूनच बरं का. इकडं कोंडराम पण आलेला आहे राव आणि कोंडराम पण काय काय बोलतोय बरं का. आणि इकडं आमचे दाजी पण आहेत बरं का.
मदत करू लागायला लागला.
हाय, नमस्ते नमस्ते.
नमस्कार. तर हे आमचे दाजीच बरं का. आणि चालू आहे इकडं राव नियोजन, नाश्ता वगैरे बनवायला पोहे. तर आम्ही थोडं चाललो होतो तिकडे इंदापूरला, तर जात जात म्हणलं ताईची भेट घेऊन जाऊयात.
आहे का?
तर ताई बोला चार शब्द राव.
मला भेटायला आलेत ना, एक सोडून चार चार भाऊ भेटायला आलेत, त्यामुळं खरंच खूप भारी वाटायला लागलं. शब्दच नाही माझ्याकडे जास्त बोलायला.
इकडं बघा ना राव, दाजी पण आहेत मस्त. दाजी बोला ना राव तुम्ही अजून काय.
आहे नाही ना, आमचे मेहुणे खास अं, भेटायला आले बरं का इथं अकलूज मध्ये. हा, आनंद वाटला एकदम भेटून, चांगलं छान एकदम वाटलं.
अच्छा, मस्त. कोंडू तात्या बोलणार राव.
हा तर मित्रांनो नमस्कार. आता तुम्ही ओळखलं तर असेलच सगळ्यांना. आणि हा ताई दाजी आपले आणि नंदू आणि मी नंदू आणि मी आमचे बाकीचे दोन मित्र अं, ताईंच्या घरी खास करून अं, भेटण्यासाठी आलतो.
नाही इकडे चिव पण आहे आमची, चिवला ओळखते चांगलं. ये.
जवळपास आलतो, त्याच्यामुळे म्हणलं आता येता येता ताईंची पण भेट घेऊन जावी. आणि आपली दिदू आहे, तुम्ही बघितलं तर असेलच तिला व्हिडिओमध्ये पण असते ही. खूप छान आणि अं, मस्त आहे यांची फॅमिली पण मस्त आहे, छोटी फॅमिली, मोठा आनंद, खूप छान.
दिदू नाही म्हणायचं, भाची.
भाची भाची
बाकी
भाची भाची मस्त, खूप छान.
आमची भाची.
तर खूपच राव छान मस्त. आता शाळेला जायचं काय बाची साहेबाला असं मला तर वाटतंय, कारण युनिफॉर्म वगैरे घातलेला आहे बरं का.
सव्वा साडेबारा.
तर चला मित्रांनो, असेच रोज रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.